ससान बाहुल्यानं 3 वर्ष बिनजोड राहिलं. म्हणजे अख्ख्या मुंबईत. म्हणजे घाटावर लोक, मला तर मुंबईत भीती वाटायला लागली. यायला ह्यो बैल घाटावून येतो या, ही बैल माझ्या नावाखाली पळतेत ना. म्हणजे बाबा ह्यो अमका अमका बारका माणूस आहे, त्याची बैल यायची. शेटला कमी ओळखायची, पण माझ्या नावानं घाटावली ही बैल अमक्या अमकी जोडी आहे.
म्हणजे तुम्ही दिसला की दहशतच.
दहशत. म्हणजे लोक काय म्हणणार, यायला ह्याची बैल आहे ते म्हणजे ह्याच्याकडे काहीतरी जादूटोणा आहे, यायला आपल्या शिक्का पडू नये, काहीतरी समज होणार, बैलाचं काम बैल करणार. लोक काय म्हणणार, यायला काहीतरी ह्याच्याकडे पण आहे, आता कसं समज आहे बाबा जंतर मंतर आहे का लिंबू आहे किंवा ह्याच्यावर पळते ती.
लिंबू आहे.
माणूस दिसला की फाटी उभा आला की म्हणणार ह्याच्याकडे काहीतरी आहे आणि गाडी जिंकती. गाडी आमची अशी पळती मला मग ह्याची ससा बाजूची टेज बसला अंतर एक तासराभर ते तत्वर गाडी मागं पळणार. आणि ते बाळाड्यावर होता बघा आपला दिवडचा.
दिवडचा.
दिवडचा बाळाड्यावर तिथनं असा शेपटी करून उभा जर राहिला तर गाडीने एक छकड्याचं अंतर मागं राहिलेलं पार करणार गाडी.